नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भावनो, आजची व्हिडिओ चालू होते 6 वाजता, परतीचा प्रवास आहे, लवकर चाललो पण 6 म्हणजे 6:30 वाजता. तो बघू आज मला असं वाटतं कंटेंट की कमी नहीं होगी, ऐसा लग रहा है मेरे को. तो देखते आगे क्या होता है. तर भावानो, आपण चाललोय घरी आणि आपला प्रवास तुम्हाला माहिती आहे, दहीसर ते Borivali. पण आपण जरा लवकर चाललोय, तो मे बी नाही नाही काय नाही, मे बी आपण कंटेंट भेटतील आपल्याला असं अपेक्षित आहे. पण बघू पुढचं पुढं. इधर चायनीज का काही स्मेल येते यार, मस्त येते. मेरे हमसफर ये भावानो, आपल्याला घाई तर नाही आहे, पण लेट झाला चला हेल्मेट सेट करेपर्यंत, सर्व सेट करेपर्यंत, कारण की ते माउंटचं स्ट्रॅप निघालं होतं, तर ते जरा सेट करायला टाइम जातो. पण भावानो, स्ट्रॅपवाला माउंट खूप इम्पॉर्टंट आहे. एक स्ट्रॅप निघाला तर तुमचं दुसऱ्या स्ट्रॅपवर कॅमेरा वाचू शकतो. बट ते चिपकवलेलं असेल तर ते कसं ते वन टाइम एकदाच निघू शकतं. ऊपर है नीचे, हाँ ऊपर है, बंदा मिल गया कंटेंट. ओ भाई क्या कर रहे हैं छोटे, कंटेंट की तरफ हम जा रहे हैं और कंटेंट माझ्या पुढेच आहे. मी बोललो ना, असेच भेटतात काही गाडी साऊंड मारली बंदे की. क्या लगा के घूम रहा है बंदा. अच्छा सायलेन्सर काढलंय त्याने. गाडी कोणती आहे? पटेला स्पीकर इसको उत्साह जाए झालं. आता बघा भावांनो, बघा फक्त. तो गाइस आजा बबुआ, नहीं आ रहा है बबुआ. बबुआ क्या हो रही है? अरे यार यहाँ ना तो आगे और एक मिल रहा है कंटेंट.
ये ब्रोने हेल्मेटची लाईट चालू ठेवली होती पण 6 वाजता. काय गरज आहे भाऊ, रात्रीसाठी असतं ते नाईट राईड करताना. प्लस एक लाईट इंडिकेटर पण पेटतोय. MT वाला भाऊ आहे, मे बी त्याला माहित नसेल. आपण सांगायला गेलं तर ते वेगळं वाटतं. कुठे गेला? बट भाई पीछे वाली पब्लिक इधर गायब ही हो गई. आया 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 बंदा आया. अरे पटेला स्पीकर. ओ ब्रो, कौन सा बाइक लेकर घूम रहा है क्या पता. अरे कानेर भावानो, कानेर कानेर आहे, कानेर. सॅटिस्फॅक्शन नाहीये भावानो, हे कानेर आहे. साऊंड कसं स्मूथ पाहिजे, कानाला चुभलं नाही पाहिजे. ओ ब्रो क्यों कर रहा है सर? त्यांनी सायलेन्सरच काढून टाकले. याला धरत पण कसे नाही, चेक नाक्याकडून आलाय बाई. बाईक चांगली आहे पण साऊंड खूप पट्टे बेकार आहे. क्या ही बना के रख दिया है भाई, पब्लिक क्या क्या करती है. एवढा फाटलेला साऊंड नको आपल्याला. ओ ये फकिंग मदर फकिंग ब्रेंच क्या हार्ड लग रही है गाड़ी. गाड़ी की बात क्या भाई. ओ ये त्यांनी गाडी चांगली केली आहे पण साऊंड खूप फाटलेला आहे आणि आपल्याला फाटलेला साऊंड पट्टेमध्ये पट्टे जराही क्लास वाटत नाही. ये ट्रक के पीछे वाला लाइट भाई सोच रहा हूँ मैं भी लगा लूँ. Live to drive. O bro क्या ही लिखा है बंदे ने. सरस सरस.
ओ दीदी, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स आहे, पण काही मादरचोद लोक ऐकणार नाही बघा, मी लिहून देतोय. घुसा दे भाई, घुसा दे. एवढ्या ट्रॅफिकमध्ये ॲम्ब्युलन्स म्हणजे विचार करा केवढं भारी पडत असेल. इसमें नसीब की बात है भाई, इसमें बचने वाले बच जाते हैं, बाकी क्या ही बोलूं मैं. किधर गया बंदा? अरे भाई RS 200 वाला बहुत दिनों के बाद कोई दिखा मेरे को. सिरियसली बोलतो भावांनो, हे फक्त 90s किड वाल्यांना माहिती आहे जे 90 मध्ये जन्मले, कारण की एक टाइम होता तिचा ओरा होता भाई. अभी तो ये सब लेटेस्ट है ठीक है, पर एक टाइम उसका भी ओरा था. आता खूप कमी दिसायला लागले ती, बट क्या ही था भाई, उसकी आंखें नशीली. असं ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे, बाकीच्यांना काही घंटा माहिती आहे. ओ भाई चल ना यार, धावून या साला बापसाची पॅन्ट करतोय मध्ये. सॉरी सॉरी, गाली क्यों आता है, गाली क्यों देता है तू भाई, गाली नहीं देने का किसी को.
चला, ज्यादा ही गाली छूट रहे. काय रोड आहे आणि काय चाललंय इथे. जायगा भाई, तू जायगा, जा. सरकार काय करून राहिले, सरकार झाटोपटून राहिले. अरे अरे, काय एवढी घाई काकांना की ते टाक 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 वाजवत गेले. भावांनो, रोड बघाल तर अक्षरशः ओ ओ ओ ओ, स्पीड ब्रेकरचा रोड आहे हा असं वाटायला लागलाय. लाईट लाईट नहीं दिया भाई, मेरा गलती हो गया, कोई वीडियो बना के ना डाल दे. ये एक डर है अभी फिलहाल समाज में. <laughs> हर एक जन कैमरा लेके घूमता है भाई, तो डर का माहौल भी होता है कि मैं साइड लाइट नहीं दिया और भाई राइट मार दिया, लेफ्ट मार दिया, सॉरी. चला, भेटतो परत नवीन ब्लॉग. जय महाराष्ट्र.